नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आजचा व्हिडिओ एकदम इंटरेस्टिंग होणार आहे. आज मम्मीचा मस्त मी Make-over करणार आहे आणि स्पेशल मम्मीचं फोटोशूटसुद्धा करणार आहे. मम्मीला फोटोशूट करायचं होतं तर मी विचार केला चला Make-over पण छान करते. आणि खूप जणांना मम्मीला बघून आहे ना इन्स्पिरेशन मिळतं खूप. हा, भरपूर जण म्हणतात का या वयामध्ये मम्मी ना खूप ॲक्टिव्ह आहे, त्यांना ना छान राहायला आवडतं, फिरायला आवडतं आणि घरातल्या कामामध्ये पण खूप ॲक्टिव्ह आहे, त्यांना बसून राहायला आवडत नाही. तर मला असं वाटतं इथे ना वय मॅटर करत नाही. तुम्हाला जर आवड असेल सगळ्या गोष्टी तर तुम्ही करू शकता. मग मी काय म्हणणं आहे तुमचं?
हां, तुम्हाला खूप मेकअप करायला आवडतं, भारी भारी साड्या घालायला आवडतात, ड्रेसेस आवडतात, कॉटनचे ड्रेस आवडतात. आणि मला असं वाटत नाही का बा माझं आता वय झालं आहे आणि आपण असं राहायला नको, राहिलं पाहिजे तसं. स्त्रियांनी आपण जर कष्ट करतो, आपल्या जीवाची जर आपल्याला हौस करायची तर का आपण दुसऱ्यांकडे लक्ष द्यायचं? आपल्याला पण वाटतं ना का आपण चांगलं राहायचं, चांगलं वावरायचं. आपल्या शरीराला, आपल्या जीवाला, आपल्या हौशीला आपल्याला मोल नाही. आपल्याला वाटतं ना का आपण चांगलं राहावं तर आपण चांगलंच राहायचं, दुसऱ्यांकडे लक्ष द्यायचंच नाही अजिबात.
हा, कारण की ना प्रत्येक जणांना असं वाटतं ना बापला आपलं एवढं वय झालेलं आहे तर आपण एवढं मेकअप केलं तर चांगलं दिसणार का, किंवा अशा साड्या नेसल्या तर चांगलं दिसणार का, लोक आपल्याला बोलतील. हे बघा, इथे वय मॅटर करत नाही. तुम्हाला जर वाटतं ना चांगलं राहावं तर तुम्ही राहा, स्वतःसाठी राहा, स्वतःच्या आनंदासाठी राहा. लोक चांगले बोलणारे पण असतात, वाईट बोलणारे पण असतात, पण तुमचा आनंद आहे ना त्या गोष्टी करण्यामध्ये आहे ना, तर ते महत्त्वाचं आहे. म्हणून मग आहे ना मम्मीला मी स्पेशल म्हणजे हा व्हिडिओ याच्यासाठी मी स्पेशल बनवते का मम्मीला बघून आहे ना खूप लोक असे इन्स्पायर होतील एकदम अजून छान राहायला आणि एकदम स्वतःची ना जी आवड आहे ना ती जपायला. तर मम्मी कोणती साडी नेसणार आहे हे मी तुम्हाला आता थोड्या वेळात दाखवणार, त्यासोबत दागिने वगैरे हेअरस्टाईल हे सगळं तुमच्यासोबत मी शेअर करणार. चला तर मम्मी कोणती साडी नेसणार आहे तुम्हाला दाखवते मी. ही सुंदर अशी ना मरून कलरची साडी आहे आणि त्याला म्हणजे पदराला ना इतके छान गोंडे आहे बघा. इतकी सुंदर साडी ना मला आवडली खरंच. सुंदर अशी साडी आहे, त्याच्यावर अशी डिझाईन केलेली आहे. आणि तुम्ही तर मम्मीचं ना साड्यांचं कलेक्शन बघितलंच आहे, वेगवेगळ्या व्हरायटीज आहे आणि इतक्या सुंदर साड्या तुम्हाला पण खूप आवडलं. तुम्ही म्हणे दुकानच घरात आणले का काय असे तुम्ही कमेंट केले होते. आणि त्यावर आहे ना दागिने घालणार आहे मम्मी हे, तर हे सुंदर दागिने घालणार आहे मम्मी त्यावर. आणि एकदम छान सिम्पल सोबर लुक असणार आहे, पण एकदम स्टायलिश लुक असणार आहे मम्मीचा. आणि त्यावर हे सुंदर असे इयरिंग्स आणि हे बांगड्या.
तर चला आता मी मेकअपचं जे सामान आहे ना ते सगळं बाहेर काढून ठेवते आणि बोलते तुमच्यासोबत. तर आता मी मम्मीला सांगणार आहे का साडी नेसून घ्यायला, आणि साडी नेसून झाल्याच्या नंतर आहे ना आपण मेकअप करायला स्टार्ट करू आणि त्यानंतर मग हेअरस्टाईल करणार आहोत. तर चला, तर मम्मीची ज्या साडी नेसून झालेली आहे आणि इथे मी मेकअपचं सामान काढलेलं आहे. इथे जे प्रोडक्ट मी वापरणार आहे ते किको मिलानोचे आहे. तर आपण वापरणार आहोत फाउंडेशन, परत कॉम्पॅक्ट पावडर, ब्लश आहे, परत हायलायटर आहे, परत आयलायनर, परत हे आयब्रो पेन्सिल आणि काही इथे आय शॅडोसुद्धा आहे. तर हा फेस मेकअप स्प्रे आहे. मेकअप झाल्याच्या नंतर आपल्याला स्प्रे करायचा आहे, म्हणजे तो मेकअप तसाच राहतो. आणि इथे आहे प्रायमर. तर आपण आहे ना मेकअपला सुरुवात करूया. तर मम्मीने चेहऱ्याला काहीच लावलेलं नाही आहे. तर आपण आता ही टिकली काढून घेणार आहोत. तर सर्वात अगोदर आपण आहे ना हे मॉइश्चरायझर यूज करणार आहोत आणि हे सेरावे ब्रँडचं आहे. अगोदर फेस क्लीन करून घ्यायचा आहे. ऑलरेडी मम्मीने ना फेस क्लीन करून घेतलेला आहे. तो मॉइश्चरायझर लावलेला आहे आणि मॉइश्चरायझर खूप इम्पॉर्टंट आहे जेव्हा पण आपण मेकअप करतो तेव्हा. त्यानंतर आपल्याला प्रायमर लावायचा आहे आणि हे प्रायमर लावल्यामुळे काय होतं, तुमचा मेकअप आहे ना खूप चांगला दिसतो. आणि कोणताही तुम्ही प्रायमर आहे ना यूज करू शकता. प्रायमर पण आपण व्यवस्थित लावून घेणार आहे. I hope तुम्हाला हा मेकअप लुक नक्की आवडणार. आणि मम्मीला आवडतो का नाही हे पण आपण नंतर विचारू झाल्याच्या नंतर.
मला आवडतंच मेकअप करायला, राहायला चांगलं आवडतं मला, त्याच्यामुळे काही प्रश्नच येत नाही.
मम्मीला राहायलाच खूप चांगलं आवडतं. मम्मी मम्मीला असं खूप चांगलं राहायला आवडतं. मम्मीला असं वाटतं नाही एकदम फ्रेश दिसलं पाहिजे, म्हणजे आपण चांगलं राहिलो ना तर मग समोरच्याने आपल्याला बघितलं तर कसं फ्रेश वाटलं पाहिजे नाही का, त्यामुळे.
हो.
आणि इथे मी आता फाउंडेशन यूज करते, हे किको मिलानोचं आहे. आता हे फाउंडेशन लावून घेणार आहोत, पण आपल्याला खूप जास्त नाही लावायचं आहे फाउंडेशन, हलकं हलकं लावायचं आहे. आणि मला सुद्धा ना मेकअप खूप डार्क आवडत नाही, एकदम लाईट मेकअप केलेला आवडतो. कसं लाईट मेकअप केला तर कसं छान पण दिसतो तो सिम्पल सोबत. आणि याने ना छान मी आता फाउंडेशन लावून घेणार आहे. हे बघा, आपण फाउंडेशन लावून घेतलेलं आहे लाईट. परत आपण व्यवस्थित करू आणि ब्रशने व्यवस्थित सेट करते मी. त्यानंतर आपण लावणार आहोत कॉम्पॅक्ट पावडर, ही पण किको मिलानोची आहे. हो, तर फाउंडेशन आणि कॉम्पॅक्ट पावडर पूर्ण व्यवस्थित लावल्यानंतर आपल्याला ब्लश लावायचा आहे आणि हे ट्रेंड it अपचं आहे आणि एकदम लाईट लावायचं आहे, कारण की खूप डार्क नाही करायचं आपल्याला मेकअप. हलकासा ब्लश लावून घेऊ. त्यानंतर आपण हायलायटर यूज करणार आहोत. आता आपण आयब्रो पेन्सिल लावून घेणार आहोत. एकदम लाईट यूज करणार आहे मी आयब्रो पेन्सिल. तर आता आपण लायनर लावून घेणार आहोत. शक्यतो मम्मी ना लायनर लावत नाही, पण मी आता लावते हलकंसं. तर लायनर लावून झालेला आहे, सेट करते व्यवस्थित त्याला. आता आपण टिकली लावणार आहोत. तर ही टिकली आहे. तर या अगोदर मी तुम्हाला सांगितलेलं आहे का जेव्हा पण तुम्ही डार्क कलरचे कपडे घालतात ना तेव्हा लिपस्टिक लाईट कलरची लावत जा, आणि जेव्हा कपडे तुम्ही लाईट घालतात ना तेव्हा मग डार्क कलरची लिपस्टिक लावत जा. तर ही लाईट कलरची मी यूज करते लिपस्टिक. ते बघा बेसिक लुक मम्मीचा झालेला आहे, कारण की मम्मी ना अशाच पद्धतीचा मेकअप करतात म्हणून मी काय खूप जास्त ॲड केलेलं नाही आहे त्यामध्ये. आता आपण हेअरस्टाईल करणार आहोत. तर मम्मीची फेवरेट जी हेअरस्टाईल आहे ती म्हणजे आंबाडा ना मम्मी?
हो,
मम्मीला आंबाडा आंबाडा खूप आवडतो आणि पण मम्मीचे जे गजरे लावण्याचे असतात ना ते खूप वेगवेगळ्या प्रकारचे असतात.
आवडतो.
तर आता मम्मीने ना हे गजरे आणलेले आहेत, हे बघ, आबोली आणि याच्यामध्ये व्हाईट कलर मोगरा असं मिक्स आहे, पण हे आर्टिफिशियल आहे.
अबोली, मोगऱ्याची.
पण मम्मीकडे ना अजून वेगवेगळ्या प्रकारचे आहे, अजून वेगवेगळ्या व्हरायटीज आहे. मी मम्मीला अजूनपर्यंत बघितलेलं नाही का साडीवर आहे ना मम्मीने जस्ट क्लिप अशी लावली असेल किंवा असं वेगळी हेअरस्टाईल केली असेल. प्रत्येक साडीवर मम्मीच्या साड्या खूप सुंदर असतात. पण आता मम्मी झटपट आंबाडा कसं घालतात हे तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळणार.
झटपट पण एकदम छान.
छान, असा सुटणार नाही अजिबात.
हां, चालेल.
एकदम सोपी पद्धत आहे, पूर्ण केस असं करून घेतले का पटकन आंबाडा घालता येतो. आणि हे बघा, मम्मीला ना तयार व्हायला वेळ लागत नाही, साडी नेसून आंबाडा वगैरे फक्त पंधरा ते वीस मिनिटं लागतात, इतकी झटपट तयारी असते मम्मीची. हां, एकदम छान आहे बघा, एकदम झटपट अशी हेअरस्टाईल झालेली आहे मम्मीची. तर यामध्ये असं हे ॲड केलेलं आहे. छान अशी हेअरस्टाईल झालेली आहे, मेकअप झालेला आहे. आता आपण दागिने घालून घेऊ. तर अगोदर बांगड्या घालूया आपण. आणि भरपूर जण म्हणतात मम्मी आहे ना मध्ये का खूप शांत वाटत होते, तर मम्मीला मध्ये मध्ये आठवण आली ना इंडियाची, मी खूप जणांना रिप्लाय दिले, तर मम्मी थोड्या शांत असतात. ते बघा दागिने घालून झालेले आहेत, हे बघा छान. आणि या साडीवर आहे ना हे दागिने एकदम उठून दिसतं, एकदम पारंपरिक लुक. आणि तुम्हाला मी सांगितलंच मम्मीचा स्पेशल फोटोशूट करायचा आहे, मम्मीला आवड आहे म्हणून. आणि ते कसे फोटोज काढले तर कसं आठवण पण राहते का हा मम्मी फोटोशूट केला होता, फोटोशूटसाठी स्पेशल मेकअप केला होता.
हो.
तर मग त्याच्यामुळे मग थोडंसं वेगळं आणि एकदम इंटरेस्टिंग व्हिडिओ आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय. बांगड्या पण झाल्या, आता राहिलेली आहे नेल पेंट. तर मम्मीला आता नेल पेंट लावते मी. चला,
तर बघा, ही लावून झाली <laughs> माझी नेल पेंट.
तर मम्मी एकाच हातावर आहे ना नेल पेंट लावतात. हे बघा,
हो.
सो मेकअप झालेला आहे आणि हा मेकअप फिक्सर आहे. आणि हा मेकअप फिक्सर यूज केल्याच्या नंतर काय होतं, तुमचा मेकअप आहे ना असा खराब होत नाही, व्यवस्थित सेट होतं. मग मी डोळे बंद कर, असं बंदच राहू द्या एक मिनिट. तर मम्मी रेडी झालेले आहे, एकदम सिम्पल सोबर लुक केलेला आहे आणि एकदम स्टायलिश. तर तुम्हाला दाखवते मम्मीचा फायनल लुक.
आणि हे बघा, एकदम छान साडी नेसलेली आहे. आणि हेअरस्टाईल तर तुम्ही बघितलीच, एकदम दोन मिनिटात पटापट पटापट मम्मीने केली. आणि तुम्हाला सांगितलं का मम्मीला सिम्पल लुक आवडतं, एकदम सिम्पल मेकअप केलेला आहे बघा, जास्त फाउंडेशन दिसत नाहीये. आणि त्या साडीला सूट होणारे असे दागिने सुद्धा मी घातले.
आणि
मम्मी तुम्हाला कसं वाटलं मेकअप?
एकदम छान,
एकदम सिम्पल सोबर ना?
सिम्पल सोबर आणि वयामानाने असं सोबर सिम्पलच छान वाटतं ना, त्याच्यामुळे मग मी हा मेकअप तिने मला करून दिला.
हो. तर आता मम्मीचं छान आम्ही स्पेशल फोटोशूट करणार आहोत. काही आम्ही ना फोटोज गार्डनमध्ये काढणार आहोत, काही ना आमच्या घराजवळ गार्डन आहे तिथे काढणार आहोत. आणि हे सगळे छान छान जे फोटोज आहे ना हे तुम्हाला व्हिडिओच्या एंडला बघायला मिळणार. आणि मम्मी पण खूप खुश आहे, स्पेशल फोटोशूट होणार आहे. तर चला आता आम्ही कुठे कुठे फोटो काढणार आहोत आणि कोणते कोणते स्पॉट आहे हे पण दाखवतो, चला. तर घराजवळ जे गार्डन आहे ना आम्ही तिथे चाललो आहोत. आणि आता ब्रेक मिळालेला आहे मनोजला अर्धा तासाचा. तर अर्धा तासामध्ये ना मनोज ना मम्मीचे छान फोटोज काढणार आहे घराजवळ जे गार्डन आहे ना तिथे. हे बघा. हो चला. आणि आजचं जे वेदर आहे ना ते विंडी आहे आणि ऊन सुद्धा आहे हलकसं. आणि परिबेला गेलेले आहे स्कूलमध्ये, आज आहे मंडे. हा त्या साईडला छान वाटते मला समोर, आणि तिथे पण भरपूर ती जागा आहे तिथे पण. हा इथे इथे हा हा तुला वेगवेगळे पोजेस देणार आहे मम्मी. आणि इथे कसं ग्रीनरी असल्यामुळे कसं एकदम छान फोटोज येतात आणि साडी पण एकदम उठून दिसणारे आहे, त्यामुळे एकदम सुंदर फोटोज येते.
फोटो काढलेला
आता मनोज काय पोजेस सांगतात त्यांना. मम्मी खुश आहे आज खूप. तर ही सेकंड पोज दिलेली आहे मम्मीने. आणि पंधरा वीस मिनिटात आहे ना छान फोटोज काढू आणि त्यानंतर मग आम्ही घरी जाऊ, कारण की मनोजला जास्त वेळ नाही आहे, मीटिंग्स आहे मनोजच्या आज बॅक टू बॅक्स, पण अर्धा तासाचा ब्रेक होता मनोज, म्हणून मनोजने सांगितलं का मी पटकन फोटोज काढतो तुमचे, म्हणजे मम्मीचे, आणि मग नंतर ते त्यांचं काम करायला जाणार. आणि घरात काय वस्तू संपलेल्या आहेत तर मी आणि मम्मी जाणार आहोत तिथे. तर आता आम्ही अगोदर त्या साईडला होतो आणि आता या साईडला आलेलो आहोत. तर इथे गार्डन जवळ आलेलो आहोत. छान इतकी मस्त हवा येते ना इथे.
पदर उडतील असे मस्त फोटो.
हा नॅचरली असा पदर उडताना फोटो एकदम छान येईल फोटो. तर मम्मी आता झोक्यावर बसलेले आहेत आणि इथे काही फोटोज काढताय.
<laughs> तर आम्ही इथे आलो आहोत आणि हे बघा हे झाड आणि मम्मीची साडी एकदम मॅचिंग मॅचिंग झालेली आहे. आता मम्मी बघा अगोदर सगळ्यांना असं झाडाला हात लावून फुलाला असं हात लावून ना ती एक पोज असायची नाही का, हे बघा. हा आता एकदम छान दिसत, मॅचिंग मॅचिंग झालेलं आहे झाड आणि मम्मीची साडी. तर मम्मीचे फोटोज काढून झालेले आहेत आणि खूप सुंदर सुंदर फोटोज काढले वेगवेगळ्या स्पॉट्सवर. आणि तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी ना फोटोज बघायला मिळतील का मम्मीने ना कसे फोटोज काढलेले आहेत. आणि खरंच मम्मीकडे बघून आहे ना इन्स्पिरेशन मिळतं का या वयात पण आहे ना एवढं ॲक्टिव्ह छान कसं राहिलं पाहिजे. तर व्हिडिओ थ्रू आहे ना हेच दाखवण्याचा आमचा प्रयत्न आहे. चला आता घरी जातो, थोडं रेस्ट करतो.
गोष्ट वेगळी तुझी वेगळीच राहू दे, उंच ही तुझी भरारी आभाळास पाहू दे. हम्म, गोष्ट वेगळी तुझी वेगळीच राहू दे, उंच ही तुझी भरारी आभाळास पाहू दे. सोड मागे खंत आता सैल झाले बंध, आता वाट दूरदेशी जाऊ दे.
तर आमचं सगळ्यांचं जेवण झालं आणि त्यानंतर आम्ही बसलेलो आहोत आता. आणि आज मस्त मम्मीचं फोटोशूट झालं. मम्मी कसं वाटलं तुम्हाला?
एकदम भारी.
<laughs> हा ना.
हो.
आणि मम्मीची ही गोष्ट मला पहिल्यापासून खूप आवडते. मस्त एनर्जेटिक असतात ते, त्यांचे हाऊस माऊस करतात ना, ते बघून आम्हाला छान वाटतं. सांगायला गर म्हणजे आम्हाला सांगायची गरज पडत नाही, मम्मी हे करा, मम्मी ते करा, मम्मी इकडे जायचं का तिकडे, मम्मी लगेच रेडी राहतात. नाही हे करायचं कोमल आपल्याला, कोमल आपल्याला इकडे जायचं, चल आपण हे करू, आपण ते करू, रेसिपीजचं करू, चल मी ना गार्डनमध्ये हे करते ते करते.
जीवनात काय आहे मग?
हो ना,
जीवनात हाऊस मौज हेच आहे ना.
हां ते तर आहे, बरोबर आहे एकदम.
या सगळ्या गोष्टी आपण केलेल्या केल्या पाहिजे ना.
हां बरोबर, आयुष्य एकदाच मिळतं.
आयुष्य एकदाच मिळतं.
मग जसं वाटलं तसं राहा, मस्त करा, एन्जॉय करा
हां, जसं वाटलं तसं राहतो आणि एन्जॉय करतो.
आणि राहिलं पाहिजे. तर आजचा जो व्हिडिओ आहे स्पेशली त्याच्यासाठीच होता का वय डझंट मॅटर, तुम्हाला जे पाहिजे ते करू शकता तुम्ही, हाऊसमौस करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Bye mummy, bye.
Bye.
Bye.